गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
गणेश भक्तांनो, आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड येथे असलेल्या सुप्रसिद्ध श्री इच्छापूर्ती गणेशाच्या दर्शनाला आणि तेथल्या गणेशाचे विशेष जाणून घेण्यासाठी. नाशिकहून जाताना मुंबई आग्रा महामार्गावर चांदवडच्या रेणुका देवीच्या उत्तरेस आहे सुप्रसिद्ध श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर. नयनरम्य निसर्गाच्या सानिध्यात डोंगराच्या कुशीत वसले आहे श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर. तसं पाहिलं तर चांदवड शहर सह्याद्री पर्वतश्रेणीतील सातमाळा डोंगररांगेत वसले आहे. या शहराला ऐतिहासिक पुरातन वारसा लाभला आहे आणि त्यापैकीच एक आहे श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर.
नगरीचा तू महाद्वार या नगरीचा तू.
डोंगराच्या कुशीत वसलेले हे मंदिर भाविकांचे श्रद्धास्थान आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंदिराला मोठा परिसर लाभला असून मंदिराच्या परिसरामध्ये भाविकांना विलक्षण शांतता, श्रद्धा आणि भक्तीचे अधिष्ठान प्राप्त होते. इथे तुम्हाला अत्युच्च शांततेची अनुभूती मिळते. म्हणूनच अनेक भाविक हजारोच्या संख्येनं इथे भेट देतात आणि काही काळासाठी का असेना शांततेची आणि श्रद्धेची अनुभूती घेतात. भक्तांच्या इच्छापूर्तीचे आणि श्रद्धेचे स्थान म्हणून प्रसिद्ध आहे हे चांदवडचे श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर. प्रत्यक्ष श्री गणेशाची मूर्ती असलेला मंदिराचा गाभा विलक्षण सुंदर आणि अप्रतिम आहे. श्री गणेशाची ही मूर्ती आपल्याला एका विलक्षण अशा श्रद्धेचं आणि भक्तीच्या अधिष्ठानाचं व्रत देते. या ठिकाणी अनेकांची मनोकामना पूर्ण होऊन दुःख दूर झाल्याने या गणेशाला इच्छापूर्ती म्हणून संबोधले जाते. असं म्हणतात, चांदवडच्या उत्तर दिशेला असलेल्या पर्वतरांगेतील चिंचेच्या झाडाखाली डॉक्टर विश्वनाथ साळगावकर यांना गणेश मूर्ती सापडली. त्यांनी या गणेशाची विधिवत स्थापना करून ते त्याची नित्यनियमाने पूजा अर्चा करू लागले. या गणेशाने परिसरातील शेतकरी नागरिकांना दृष्टांत दिल्याची आख्यायिका आहे. त्यातूनच या पवित्र स्थानास महत्त्व येऊन मंदिर जीर्णोद्धाराचा निश्चय भक्तांनी केला. मंदिराचा आतला परिसर तितकाच सुंदर, देखणा आणि भक्तांना आनंद देणारा आहे. या मंदिराच्या परिसराच्या जागेविषयी जर आपण जाणून घेतलं तर आपल्याला लक्षात येतं की शिवराम जाधव या शेतकऱ्याने आपली शेती मंदिरास दान दिली. त्या ठिकाणी लोकवर्गणीतून मंदिर उभे राहिले आणि आज गणेश चतुर्थी, मंगळी चतुर्थी, गणेश जन्मोत्सव, गणेशोत्सव असे अनेक धार्मिक कार्यक्रम मोठ्या जल्लोषात होऊ लागले. इच्छापूर्ती झाल्यानंतर अनेक भाविक पुन्हा पुन्हा नतमस्तक होण्यासाठी या निसर्गरम्य परिसरात वसलेल्या श्री गणेशाच्या दर्शनाला येतात. तुम्हीही एकदा या पवित्र अशा श्री इच्छापूर्ती गणेश मंदिराला भेट देण्यासाठी नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड शहरात वसलेल्या, चांदवडच्या उत्तरेला वसलेल्या श्री इच्छापूर्ती गणेश मंदिराला नक्की भेट द्या आणि इच्छापूर्तीचं, मनोकामनापूर्तीचं बळ स्वतःशी सोबत न्या. ओम एकदंताय विघ्नहे वक्रतुंडाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. ओम गण गणपते नमा.